नमस्कार सर्वांना. मंडळी, प्रथम जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा जो आपला ब्लॉग आहे ना, तो जागतिक महिला दिनाच्या दृष्टीनेच आपण घेतलेला आहे. पण त्याच्या अगोदर ना मला एक तुम्हाला एक स्टोरी एक मला वाटतं आताच कदाचित कोणी तुम्ही बघितली पण असेल ती, त्या लेखकानेच व्हिडिओ क्लिप टाकली होती आणि तीच तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. म्हणजे joint family असते, सासू सासरे, नातवंड आणि नवरा बायको ती, म्हणजे तो मुलगा आणि त्यांची सून, त्या दोघांची आजी आजोबांची. आणि म्हणजे त्यांच्यामध्ये बाहेर ते सगळेजण फिरायला जातात, जेवण वगैरे छान हॉटेलमध्ये घेऊन जातात, आदल्या दिवशी सगळे छान जेवण वगैरे करतात. आणि तरी ते सारखे म्हणत होते, तू कशाला एवढा खर्च करतो, कशाला एवढा हॉटेल बिटेलमध्ये आपण वगैरे, असं ते बोलत असतात आई वडील. तर नंतर ते घरी येतात. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सून जी असते ती आपल्या मुलांना घेऊन माहेरी जाते. आणि नंतर मग म्हणजे मुलगा मला वाटतं वॉशरूम वगैरे मध्ये असतो तो, आणि त्यावेळेला त्याचा ती फोन येतो त्याच्या मोबाईलवर. आणि नेमके आई वडील तिथे असतात आणि आई फोन उचलते आणि त्याच्यामध्ये म्हणजे ती स्पीकरवर करते फोन, कोण समोरून सून बोलत असते की अरे आपण त्या आपलं ठरलंय तसं केलं का तुम्ही सगळं, उद्याचं तुम्हाला माहिती आहे ना काय प्लॅनिंग, त्यांना तिकडे घेऊन जायचंय वृद्धाश्रमात. तर असं त्यांचं बोलणं होतं. आणि ते दोघं जण निशब्द होतात, फोन ठेवून देतात आणि नंतर ते सांगतात की तुझा फोन येऊन गेला म्हणून. आणि मग बाकी काही ते विचारत नाही, पण त्यांची त्यांची चर्चा होते की अहो आपल्याला म्हणजे आपल्याला वृद्धाश्रमात ठेवणार आहेत का, मग आपल्याला आपल्या नातवंडांना भेटता येईल का वगैरे वगैरे त्यांचं बोलणं होतं. ते ठीक आहे म्हणाले, ठीक आहे, मग मध्येच आपल्याला आणतील का वगैरे वगैरे त्यांची चर्चा होते. थोडासा त्यांना डाऊट येतो की काहीतरी आहे. आणि नंतर ते दुसऱ्या दिवशी मुलगा घेऊन जातो, गाडीत बसतो आणि म्हणे आपण जाऊया आपण चला, आणि ते घेऊन जातात. आता ह्यांना हे निशब्द असतात की त्यांना थोडंसं माहिती असतं की काहीतरी आहे बाबा, हो हसून असतात, दाखवायचं नाही त्याला. आणि ते जातात वृद्धाश्रमात. तिथे हॉलमध्ये सगळेजण एकत्र बसलेले असतात, जिथे ते जे जे वृद्धाश्रमातले ते आलेले तर ते सगळे बसलेले असतात आणि कार्यक्रमासारखं. आणि तिथे जाऊन हे समोर बसतात, थोडंसं त्यांना म्हणजे दाखवत नाहीत चेहऱ्यावर. आणि नंतर मग एक लाखाची देणगी, त्याचा चेक मुलगा सांगतो की आई वडिलांना की ती तुमच्या हाताने आपण ह्या वृद्धाश्रमाला देणगी देणार आहे. तर ते देतात, ठीक आहे आमच्या हस्ते ते ठीक आहे. त्यांना वाटतं की आपल्याला इथे ठेवणार आहे तर त्याचं काय असेल अशा तऱ्हेने. तर आणि नंतर तो मुलगा म्हणतो की चला झालं आपला आपला कार्यक्रमासाठीच आपण आलो होतो, तुमची त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, त्या आई वडिलांच्या त्याच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि त्या लग्नाच्या वाढदिवसाची वृद्धाश्रमाला भेट आणि ती एक लाखाची देणगी आणि ती त्यांच्या हस्ते, हे त्यांना सरप्राईज ठेवलेलं होतं आणि ते त्यांच्या हस्ते ते दिलं जातं. आणि नंतर निघताना ते तो सांगतो की चला आता बसा, आपण आपल्याला निघायचंय. तर म्हणे आम्हाला इथे राहायचं नाहीये का? तर नाही म्हणे, तुम्हाला इथे राहायचं नाहीये, आपण ती देणगी देण्यासाठी आणि ती तुमच्या हस्ते द्यायची. असं ही स्टोरी आम्ही जेव्हा मी ऐकत होते ना त्यावेळेला एक जसं त्या आई वडिलांच्या मनात आलं ना तसं माझ्याही म्हणजे प्रत्येकाच्या मनात आलं होतं. पण त्यानंतरचं जे सरप्राईज होतं ना ते खूप छान होतं. म्हणजे हे असं प्रत्येकाच्या घरात घडावं, खरंच घडावं, हे सरप्राईज खरंच मिळावं प्रत्येक आई वडिलांना. पण आजची परिस्थिती आणि आजचं जे म्हणजे ते वय बघताना ते सरप्राईज पण कधीही घातक ठरू शकतं. म्हणजे काय काय वेळेला त्या स्टेप ते सरप्राईज मिळायच्या अगोदर म्हणजे त्यांना काहीतरी त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने त्रास होऊ शकतो, हे पण आहे. पण ते सरप्राईज चांगलं होतं. आणि परत ते आई वडील म्हणजे त्यांना एक सुखद आनंद मिळतो त्याच्यातून की म्हणजे त्यांना वाटत असतं की आपण आपल्याला ते आता भरतीच करणार आहे तिथे वृद्धाश्रमात, तिथे ठेवायला तो घेऊन चाललाय. आणि नंतर तो एक सुखद आनंद त्यांना, त्यांचे अगदी आनंदाश्रू निघतात. तर ही स्टोरी आजकाल काय आहे ना, विभक्त कुटुंब खूप होत निघालेली आहेत. म्हणजे आता त्यांची वैयक्तिक कारणं असू शकतील काही, पण प्रत्येकानं समजून घ्याय घेणं आवश्यक आहे. जे आई वडील आपल्याला लहानाचं मोठं करतात, त्यानंतर तुमचं लग्न होतं, त्यानंतर तुमची बायको, त्यानंतर तुम्हाला मुलं. पण ज्या आई वडिलांनी तुम्हाला जर मोठंच केलं नसतं तर तुम्ही त्या स्टेपला आला असतात का? नाही आला. आणि ही वेळ प्रत्येकावर येणार आहे, मग आपण का वागायचं? आणि त्याचे आणि आई वडील आहेत ते, हे विचार कोणीच करू नये. वृद्धाश्रमामध्ये आज चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या व्यक्ती पण गेलेले आहेत. तर त्याच्यामुळे मी आता ह्याच्याबद्दल जास्त हे तुम्हाला लेक्चर देणार नाही, पण ही सगळ्यांना ह्या ह्या विषयावरची माहिती आहे, सगळ्यांना त्याच्याबद्दलचं प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे. आणि आजचा आज आम्ही जागतिक महिला दिनाचा जो कार्यक्रम ठेवलाय, म्हणजे कार्यक्रम म्हणण्यापेक्षा मी हा जो व्लॉग बनवते ना तो त्याच दृष्टीने आम्ही डोक्यात आज असं आणलं की विभक्त कुटुंब पद्धती आणि जॉईंट संयुक्त पद्धती कुटुंब पद्धती, जिथे पूर्ण कुटुंब आहे ते आजी आजोबा, मुलगा, मुलं, सुना, नातवंड, असं नंदनवन, अशा नंदनवनात आपण आज आलेले आहोत. आणि सांगायला मला अतिशय आनंद होईल की ह्या घरातलं जे कुटुंब प्रमुख आणि जी म्हणजे आपली जी माऊली आहे ना ती शेतकरी कुटुंब आहे. मी हे पण सगळ्यांना सांगत असते की शेतकऱ्याची जी मुलं आहेत ना त्यांच्या घरातली मुलं आई बाप कधी वृद्धाश्रमात अजून तरी गेलेलं मला आलेलं नाहीये, म्हणजे ऐकिवात नाहीये, पण जास्त करून आपल्या शहरी भागातच हे होतंय. असो, तर चला भेटूया त्यांना. मंडळी, प्रथम चार नंबर कुठे? नातवंड जी आहे ना त्यांना मोकळं करूया. अं, या मेन नंबर, पहिला नंबर कोण आहे? नाव सांगायचं, नाव सांगायचं, पूर्ण नाव. तुझं नाव काय आहे? थांबा.
माझे नाव स्वरा सोनाली विनायक जराड.
हम्म आईचं नाव, बाबांचं नाव. हा, तुझं नाव काय?
माझे नाव दिव्यांका सोनाली विनायक जराड.
हम्म आणि तू कितवीला आहे?
चौथी.
चौथी. आणि तू इंग्लिश मीडियम का मराठी?
पाचवी.
दोघी?
मी मराठी.
तू मराठी मीडियम आहे, तू इंग्लिश मीडियम, असं का?
हो.
आईच सांगेल. कुठे आई? हा, एका मुलीला इंग्लिश मीडियम, एका मुलीला हे मराठी मीडियम, असं का?
ऍक्च्युली तिचीच इच्छा होती का मला मराठीतून शिकायचं.
त्या मुलीची इच्छा होती की तिला मराठीतून शिकायचंय.
हो. नर्सरी नर्सरी, ज्युनियर, सिनियर इंग्लिशमध्येच झालं. पण जेव्हा पहिलीला ऍडमिशन घ्यायचं आलं, आई मला ह्याच्यात जायचंय, मराठीतच जायचंय.
हा, अरे वा, बापरे, कमाल आहे, कमाल आहे, वा वा वा. आणि तुझं नाव काय?
माझे नाव आदिराज सोनाली वैभव जराड.
हा, आणि तू कितवीला आहे?
तिसरी.
English medium, Marathi medium?
Marathi.
तू पण मराठी मीडियम?
हा. हा.
डिसिजन तुझं का?
त्याला पण आवड होती मराठीची.
म्हणजे इंग्लिश म्हणजे पुढच्या दृष्टीने जरा त्रासदायक, पण आता तसा फरक राहिला नाहीये.
नाही नाही, सेमी असल्यानंतर सेमी असल्यानंतर इंग्लिश कव्हर होतं ना त्यामध्ये.
हा सेमी आहे का फुल?
नाही, पाचवी नंतर सेमी भेटतं ना.
हा, असं. आणि हे तुझा छोटा भाऊ, त्याला पण घेऊन ठेव त्याच. हम्म सासूबाई मेन. हा, सांगा तुमचं नाव.
माझे नाव लता परशुराम जराड.
हम्म
सौभाग्यवती लताबाई परशुराम जराड.
हम्म
गाव राळेगण सिद्धी.
किती वय आहे?
छप्पन्न.
हा, राळेगण सिद्धी म्हणजे अण्णा हजारेंचं गाव.
पारनेर पारनेर हो, पारनेर तालुका.
हम्म हा, थोडस त्यांची ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्यामुळे त्या जरा शांत शांत नाही, हे व्यक्तिमत्व शांत नाहीये, कारण मी बऱ्यापैकी त्यांना चांगली ओळखते. अं, खूप उत्साही, आणि त्या सुना आहेत, नातवंड आहेत, पण यंग आहे एकदम.
हो आहे.
<laughs> हा, आणि तेवढी शेतीची कामं, तेवढंच इकडे येणं, सगळ्यांना सांभाळणं, सगळ्यांशी बोलणं. मेन म्हणजे सासूचं मेन घरात जी आधारस्तंभ असते ना ती सासू. सगळ्यात तिचं क्रेडिट असतं की सुनांना एकत्र ठेवणं, सगळं घर बांधून ठेवणं, हे तिचं क्रेडिट असतं सासूचं, प्रत्येक घरातली सासू. आणि मग त्याच्यावरती असतात ते सासरे, की ते जे असतं ते आधारस्तंभ असतो तो. दोघंही आज आहेत. शेती आहे त्यांची गावी.
हो, आहे ना.
कसली शेती आहे?
बागायती.
अं, पण म्हणजे काय पिकवतात त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये ज्वारी, कांदे, बाजरी, हर हरभरा.
हा, आणि सगळं करायला तुम्ही दोघंही तिकडे असतात.
हो, दोघं तिकडं असतो.
हं.
जाऊन येऊन करतो ना, म्हणजे शेती कामाच्या टायमाला दोघे तिकडे असतो.
हं.
थोडासा वेळ भेटला की परत इकडे येतो असं.
सुनांच्या बाबतीत काय सांगाल?
सुना दोघी पण छान आहेत.
छान आहेत एकदम.
हो, एकदम मस्त आहेत.
हं.
म्हणजे मिळून राहतात.
हं.
आणि अं, म्हणजे मुलांना, अं, मुलीला या गोष्टी सगळ्या सांभाळून घेतात.
हं. सगळ्यांना सांभाळून घेतलेलं आहे.
सगळ्यांना सांभाळून घेतात आणि शिवाय गावाला जर बोलवलं कामासाठी तर अतिशय उत्सवाने येतात दोघी पण.
हां. हं. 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 शेतीसाठी. हं. शेतीसाठी.
हा, करतात कामं दोघी पण.
हं. पण ते सगळं म्हणजे अ, त्या पण तेवढ्याच तुम्हाला कोऑपरेटिव्ह आहेत.
हो, आहेत.
हां, आणि तुम्ही आहे.
हा.
ही दोन्ही बाजू असणं आवश्यक आहे खरं.
हो, आहे.
अ, की अ, काय काय वेळेला कसं होतं की अ, सासू चांगली असते अ, आणि सुना थोड्याशा जरा अशा म्हणजे आता कसं सांगायचं <laughs> असं थोडंसं असतं, म्हणजे थोडेसे स्वभाव वेगळे असतात. काही काही वेळेला सून समजून घेणारी असते आणि सासू खाष्ट असते. पण आताच्या ह्याच्यामध्ये सासू बऱ्यापैकी अ, म्हणजे कोऑपरेटिव्ह आहेत, की सांभाळून घेतात.
हो.
आता नोकरी करणाऱ्या पण आहेत. तुमच्या दोन्ही सुना घरीच असतात.
हो, घरीच असतात.
हां, म्हणजे मुलांचं मुलं शिक्षणाची आहेत त्याच्यामुळे त्यांच्यावर पण.
शिक्षण दो अ, सुनांची पण शिक्षण भरपूर झाले, पण मुलांनी त्यांना नाही सर्व्हिस करून दिली.
हं, हं, हं,
म्हणजे घर आणि मुलांना सांभाळा एवढंच सर्व्हिस पेक्षा भारी होते.
हं, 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 हं. तुम्ही गावी अ, तुमची पण सासू वगैरे आहे गावी कसं?
सासूबाई नाही, माझी मोठी जाव आहे.
हां, म्हणजे तिकडे पण joint family आहे सगळं.
आम्ही एकत्रच होतो आणि आता बी एकत्रच आहे.
हं, हं,
म्हणजे माझ्या जावेला पण चार मुली, माझी तीन मुलं, म्हणजे दोन मुलं एक मुलगी, अशी जॉईंट फॅमिलीच होती.
हं, हं, हं,
आता पण एकत्रच आहे. सर्वांची लग्न झाल्या तरी पण सगळे एकत्रच.
हं. हे सगळं व्यवहार तुमचं जेवण वगैरे सगळं एकत्र म्हणजे joint family, मोठी family आहे.
हो, सगळे एकत्रच. हो.
मोठी family.
हा, माझ्या आईच्या घरी पण सगळी एकत्रच family होती आणि माझ्या सासरी पण एकत्रच होती.
हं, हं.
आईच्या
पण आता हे अ, एक तुमचं म्हणजे अ, बघायला मिळालं.
हं.
अ, बऱ्यापैकी आता ना थोडंसं सेपरेट होतात की अ, आजकाल नाही मुलांना मग ते फसवून घेऊन जायचं आई वडिलांना कुठे.
हा.
आळंदीत तर खूप प्रकार होतात किंवा एखाद्या रेल्वे स्टेशनमध्ये कुठेही सोडायचं आणि आम्ही येतोच आता, तू बस, अशा पद्धतीने सांगितलं जातं.
हा.
ती बिचारी बसून असते, तिला माहित पण नसतं आपल्या मुलाने का सोडलं. ह्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं की बाबा हे हे जे काही चाललंय ना.
हा, हे चाललंय हे चुकीचं आहे, पण माझ्या मुलांच्या बाबतीत मी सांगू शकते.
हं, हां. नाही, एकंदरीत बाहेरचं तुमचं तर चांगलंच आहे, ते आता आम्ही दिसतोय म्हणून तर तुमच्यापर्यंत आम्ही आज आलो.
मा- हा.
पण बाहेर जे चाललंय ना, ह्या बाबतीत
हा. बाहेर जे चाललंय मॅडम हे सगळं चुकीचं चाललेलं आहे. कारण जे आई-वडिलांची सेवा करीन ना, त्यांना शेवटपर्यंत कुठलीच गोष्ट कमी पडत नाही.
हं. हं. हं.
म्हणजे हा घरातला अभ्यास आहे माझा.
हं. पण त्यांना नाही कळत ते.
त्यांना कळत नाही, पण त्याचं त्याचं ज्याची त्याला प्रायश्चित्त भोगावं लागतं आणि ज्या गोष्टी मागे पडल्यात ना, त्या सरळ-सरळ पुढे यायला लागल्यात बघा आरामशीर.
त्यांना नाही कळत ते. हं. हं.
म्हणजे कसं व्हायला लागले, हे चुकीचं आहे ना आई-वडिलांना.
पण हे चुकीचं आहे, नाही का? आई-वडिलांनी तुम्हाला अ, जन्म दिला.
हो.
आजकालची मुलं तर म्हणतात कशाला जन्म दिला? असं पण ऐकायला मिळतं.
हो म्हणतात ना, त्यांचं कर्तव्यच होतं, त्यांचं कर्तव्य होतं असं म्हणतात.
हां, त्याच्यामुळे हां, हां.
बरीचशी मुलं अशी म्हणतात.
हं.
पण त्याच्यातून दहा टक्के मुलं अशी आहेत, शंभरातून दहा टक्के मुलं अशी आहेत, की ती आई-वडिलांना सोडून राहू शकत नाहीत.
हं. हं, हं.
किंवा आई-वडिलांना त्रास होईल असं सुद्धा वागू शकत नाही.
हं.
याच्यातली माझीच गोष्ट म्हणजे माझ्या घरातलीच गोष्ट सांगते, की माझ्यापेक्षा माझ्या मोठ्या जाऊला जपणारी माझी दोन्ही मुलं आणि माझ्या दोघी सुना, माझे मिस्टर, ते सुद्धा मोठी भाऊजई आहे.
हं. हं. हं.
या पद्धतीने म्हणजे आईसारखंच जीव लावतात.
हं.
घरी गेलं ना तरी पण त्याच पद्धतीने राहतात ते.
आणि हे व्हायला पाहिजे आता.
असंच पद्धतीने राहायला पाहिजे.
हां.
पण ज्याला समजते ते राहतात.
हां. आणि त्याचे फायदे पण आहेत ना.
ज्याला
कारण काय होतंय माहिती आहे का? आत्ताची जी काय अ, परिस्थिती जी चाललेली आहे ना बाहेर अ, म्हणजे अ, संस्कार जो प्रकार आहे ना, ते आजी-आजोबा घरात असतील ना, तर मुलांवर म्हणजे कारण आई-वडील थोडेसे बिझी असतात, नोकरी करतात किंवा काय त्यांचे त्यांचे अ, कामं असतात.
हो. हो.
मग स खरे संस्कार आपले कुटुंब जर जॉइंट असेल ना, तर आजी-आजोबांकडनं जास्त येतं. ते प्रेम मिळतं. हं.
मिळतं ना मॅडम. प्रत्येक
त्याच्यामुळे ते एक वेगळं कुटुंब होतं.
प्रत्येक शब्दाचा मुलांना अनुभव मिळतो आणि त्याच्यापासून मुलं चांगल्या गोष्टी शिकत शिकत जातात पुढे.
हं. हं.
म्हणजे ही नवीन जी पिढी आहे ना, या ज्या दोन शब्द जरी महत्त्वाचे मिळाले त्याच्यापासून बऱ्याचशा गोष्टी चांगल्या होऊ शकतात असं.
हं. हं. हां. आणि अ, म कसं होतं माहिती आहे का? जॉ म्हणजे अ, जर ती सून नवरा म्हणजे ती आई त्या मुला मुलगा आणि सून जर नोकरी करत असेल, तर त्यांना कसं असतं, की अ, कोणतरी त्या मुलांना सांभाळायला ठेवणारच.
हो.
म्हणजे आई-वडिलांचं म्हणजे सासू-सासऱ्यांचं वय जास्त असतं. त्यांना एवढं उचलणं मुलांना वगैरे ते जमत नाही. पण तुम्ही जर एखादी मुलगी सांभाळायला ठेवलं, तर तिच्यावर देखरेख ठेवणं आणि आ ते हां, ते तर ते चांगलंच करू शकतात.
बरोबर.
म्हणजे ते पाहिजे. म्हणजे आई-वडिलांना बाहेर ठेवणं हे योग्य नाहीये.
नाही.
हां, तुमचं नाव सांगा बरं जरा पूर्ण.
परशुराम किसन जराळ, रा राळेगण शिंदे.
हां. हां. आणि अ, बऱ्यापैकी ह्या family ला मी ओळखतीये. त्याच्यामुळे अ, ह्यांच्याबद्दल मी पण सांगू शकते. ह्यांची शेती आहे. शेती करायला ते जातात ते जातात आणि वरती त्यांची रिक्षा पण आहे.
हा.
हं. आज या वयामध्ये रिक्षाही चालवतात तेवढेच ते. इकडे आले की त्यांचं रिक्षा चालवणं चालू असतं. अ, आणि तिकडे गेले की गावी अ, शेती चालू असते.
शेती.
म्हणजे दोन्ही. आणि इकडे मुलं-बिलं हे सगळं त्यांचं अ, जबाबदारी.
हा.
पण आता मी त्यांना जो प्रश्न विचारला ना, तोच तुम्हा तुमचं मत मला ऐकायला आवडेल, की जे बाहेर आता तुम्ही रिक्षा चालवता, तुम्हालाही तर रस्त्यामध्ये असे प्रकार बघायला पण मिळत असतील.
हा.
नाही का? की अ, काय वाटतं ह्या प्रकार जे आपल्याला बघायला मिळतात, आई-वडिलांना सोडून दिलं जातं, न सांगता सोडून दिलं जातं, इथे बस आम्ही येतो, अशा पद्धतीने.
हा हा तर हे तर एक घटना अशी झाली, मी रिक्षा असल्यामुळे ना एका माणसाला मी देवगावला नेलं.
हं. हं.
देवगाव त्यांनी ते बघितलं, मुलगा बँकेमध्ये असतं, सगळं ओके होतं घरी, दोन बहिणी होत्या, पण ते जरा डोक्यामध्ये परिणाम मुलींच्या ब- बहिणींच्या.
हं. हं. हं.
तर तो माणूस मी देवगावला नेला, ते दाखवलं त्यांना, ते म्हणले मला इथं राहायची.
हं. हं.
म्हणले बाबा असं करा, राहू नका म्हणले.
हं.
मग त्यांनी लेटर दिलं एक पुढं बोरला,
हं.
आणि ते बाहेर गेल्यानंतर ते लेटर त्यांच्या घरी आलं, कुठून आश्रमातून, बा एवढे एवढे पैसे भरा, तुम्हाला आम्ही जागा देतो.
हं. हं. हं.
मग त्या मुलांनी त्या वडिलांच्या नावावर जेवढे पैसे होते का बँकेमध्ये ते सगळे काढून घेतले.
हं. हं.
हे सत्य घटना आहे.
हं, हं, हं. हं. असा एक प्रकार मी पण अ, म्हणजे न्यूजपेपरमध्ये आला होता. अ, आळंदीला तर सर्रास अशा घटना घडतात. आई वडिलांना घेऊन तो, त्याची रिक्षा होती त्या मुलाची, आणखीन एक दुसरा मुलगा होता तो घरी होता. आणि म्हणजे दोघंही चांगल्या अ, अ, म्हणजे तो चांगला कमवत होता, ह्याची रिक्षा होती, सगळं चांगलं होतं, पण आई वडील नको. आणि त्या आळंदीला आई वडिलांना घेऊन आला न सांगता आणि त्यांना तिथे उतरवत होता. थोडासा तिथल्या लोकांना जाग, आजकाल लोक फार जागृत असतात रस्त्यावर सुद्धा, त्यांना संशय आला आणि त्यांनी लगेच त्याला जवळ जाऊन विचारलं की काय आहे बाबा, तर काही नाही, तू इथे सोडायला आलायस का आई बाबांना? तर बरंचसं त्यांनी वादावादी त्यांनी झाल्यानंतर त्याने कबूल केलं की हा मी सोडायला आलो. तर ते जे लोक होते ना त्यांनी पण डोकं इतकं म्हणजे खरंच अशा लोकांना आज प्रत्येकाने एवढं जागरूक राहणं आवश्यक आहे. त्यांनी सांगितलं तुझं तू आई वडिलांना घेऊन परत घरी जाणार आहेस आणि त्यांना तू चांगलं सांभाळणार आहेस, नाहीतर तुझं ड्रायव्हिंग लायसन्स कॅन्सल करू आम्ही, आम्ही करणार तुझं हे सगळं जे काही परमिट बिरमिट आहे ना तुझं ते कॅन्सल करून टाकणार. आणि ही ती त्याला धमकी दिली आणि त्यांना आई वडिलांना परत घरी घेऊन जायला लावलं. ह्या असे सर्रास प्रकार घडतात. असो आपण बघतोय, पण अशी ही काही कुटुंब आहेत की त्यांनी आपल्या आई वडिलांना घरात आजी आजोबा सहित सगळे पणजी पण असे पणजी पणजोबा असे राहत आहेत आणि छान गुणा गोविंदाने आणि नंदनवनच म्हणायला लागेल ते. उलट मी तर म्हणेन आज ह्या जागतिक महिला दिनाच्या वेळेला मी आज आम्ही इथे आलोय हे प्रातिनिधिक रूपाने आम्ही इथे आलोय तो आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं कौतुक करायला, त्यांचा सन्मान करायला. पण अशी कुटुंब आपल्या आज जे व्हिडिओ बघत असतील ना त्यांच्यामध्ये जरी कोणी असतील ना तर त्यांनी सगळ्यांनी आपली पाठ थोपटून घ्या की हा सगळा हा जो सत्कार आहे ना हा तुमचा सगळ्यांचा आहे. ही शाबासकी तुम्हाला सगळ्यांना आहे. सुना ही मोठी सून आहे, तुम तुमचं नाव सांगा.
हा. सोनाली विनायक झराळ.
हा, आणि तुम्ही हाऊस वाईफच आहे.
हो, घरीच.
घरीच आहे. पण मग आज किती वर्ष झाली लग्नाला?
अकरा वर्ष पूर्ण झाले.
अकरा वर्ष पूर्ण आली. कसं काय आहे? सासूबाई कशा आहेत?
छान.
सासरे कसे आहेत?
छान. सगळे चांगले.
दीर कसे आहे?
छान.
आणि आता सगळं त्याच्यानंतर तुमची पाचची आली जाऊबाई.
हो, चांगली आहे ती पण अगदी.
हा, त्याच्या हा त्याच्यामुळे म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय की बाबा तुम्हाला असं कधी वाटतं का बाबा बाहेर त्यांच्या घरामध्ये अ, विभक्त कुटुंब आहे, आपण पण तसंच व्हावं, आपण पण वेगळं राहावं, असं कधी वाटलं का?
नाही. नाही. ऍक्च्युली हा परिवार आधी नात्यातलाच होता, त्यामुळे माहित होतं बरंचसं.
हम्म.
आणि नंतर आता धाकटी जाऊबाई आली, ती पण छान आहे. आणि असं कोणाकडे बघून काही वाटतच नाही, कारण एकत्र गावाला पण मोठा परिवार आहे एकत्र, आई वडिलांकडे पण होतं, त्यामुळे काही एवढं वाटत नाही.
हम्म. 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 पण म्हणजे तुम्ही इतरांना जर सांगाय <coughs>
आई वडिलांकडे नव्हतं, मला वाटत होतं की असं एखादा चुलता असावा किंवा मोठा परिवार असावं.
हम्म. म्हणजे तुमची इच्छा लग्नापूर्वी होती की मला joint family हवी.
आणि हो, लग्नापूर्वीच होती हो, कारण आत्ता एकटी आणि पप्पा पण एकटी, आणि त्यानंतर आता एकत्र कुटुंब मिळालं, म्हणजे आवडतं मला.
हम्म. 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 पण मग आता जे अ, जसं मी ह्यांना विचारलं तसं त्या बाबतीत तुमचं मत काय आहे? जे घटना बाहेर ज्या घडतायत समाजात
कसं असतं
त्यांना सांगायचं झालं तर काय तुम्ही सांगाल?
नाही, कसं असतं माहितीये का, ज्यावेळी घरातलं वातावरण सगळं मॅटर करतं, मुलांना पण ते कानावर पडून आपण कसं वागायचं पुढं, हा म्हणजे घरा म्हणजे जे तुमचं पाठीमागचं काय आहे ना तेच पुढं येतं.
हो, प्रश्नच नाही. हम्म.
म्हणजे ऍक्च्युली ते वातावरणच मुलांच्यात पण तेच उतरत जातं आणि त्यातून त्यांच्या मुलांच्यात उतरत जातं.
हं.
म्हणजे हे तो एक ट्रॅकच चालू राहतो असे.
हम्म. कारण हे प्रत्येकाने समजून घेणं आवश्यक आहे. आपण जसं आपल्या आई वडिलांशी वागू तशी पुढे आपली मुलं आपल्या बरोबर वागणार.
आवश्यक आहे. पुढे हा.
ही दोन नंबर म्हणजे छोटी सून बाई. तर हं.
सौ सोनाली वैभव जराड.
आणि अ, न- तुला किती लग्नाला वर्ष?
नऊ.
हं. आणि अ, दोन मुलं लहान आहेत.
हो, दोन्ही मुलं आहेत.
हं. मग तू joint family तू आल्यानंतर होतं. हं.
माझ्या माहेरी पण joint family होती आणि इथे पण जॉईंट फॅमिलीच आहे.
हं. हं. म्हणजे अ, तू तयारी म्हणजे तू जॉईंट फॅमिलीतूनच आलेली आहे, त्यामुळे तुझी इच्छा तशीच.
हो हो.
म्हणजे तुला आता आता इथं म्हणजे छान.
नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम मस्त.
हं. एकदम बहिणी बहिणीसारख्या दोघी जणी.
हो हो.
सासूबाई कशा, सासरे कसे?
सासूबाई सासरे एकदम मस्त.
हं. आणि अ, न- इतरांना जसं मी त्यांना आता सगळ्यांना विचारला तसं तुला आजच्या जे घडतंय समाजात अ,
नाही, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण मला पण दोन मुलं आहेत.
हं.
जे मी त्यांच्याशी करणार ते नंतर माझ्या बाबतीत पण घडू शकतं, असं सगळ्यांनी विचार करून त्या गोष्टी टाळल्या पाहिजेत.
हं.
नाही व्हायला पाहिजे या गोष्टी.
हा, आणि आई वडील आहेत आपले ते.
हो, आहेत ना.
असे ही योग्य नाही. म्हणजे झाला तर संपला, आमचं लग्न झालं, आता ह्यांचा ब- गरज संपली असा प्रकार.
नाही, माझ्या आई वडिलांना तिकडं भाऊ मुलगा नाहीये, माझ्या आई वडिलांना मुलगा नाही तिकडं, त्यामुळे त्यांच्या बाबतीत ज्या गोष्टी घडतात त्यांनी अगोदरच सांगितलेले आहे.
हम्म. हम्म.
आम्हाला नंतर कोण नाहीये, पण तुला जे आहे त्यांच्या नशिबात त्या गोष्टी तू व्यवस्थित तिथं करायच्या, त्यांनी अगोदरच सांगितलंय, त्यामुळे त्या गोष्टींची हे करत नाही मी.
हम्म. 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 म्हणजे आई व- दोघींचे दोघी सुनांचे आई वडील ह्याच्यात इंटरफेअर करत नाहीत की तू सासरी कशी राहायला पाहिजे, हे करूच नये.
व्यवस्थित चालू आहे. अजिबात नाही. नाही नाही, काहीच नाही.
एक मी स्वतः काउन्सिलर म्हणून सांगते की कुठल्याही मुलीच्या आई वडिलांनी आपल्या सासरी गेलेल्या मुलीच्या संसारात ढवळाढवळ करू नये. ती थोडंसं जागतिक महिला दिनानिमित्त आपण ह्या एकत्र कुटुंबाला भेटायला आलो होतो आणि अ, त्यांचं मनोगत आपल्याला जाणून घ्यायचं होतं. आता आपण त्यांना अ, एक छोटासा त्यांचा सन्मान आज जागतिक महिला दिनाचा करूया. आधी पहिल्यांदा या माऊलीचा साडी देऊन या, ही आमच्यातर्फे तुम्हाला आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बस. आणि तुम्हाला अरे हे फूल द्यायचं राहिलं.
हा, बसले होते परत.
तसंच सुनबाईलाही देऊया, कारण तिचं पण घर एकत्र ठेवण्यात तिचा पण सुनांचाही वाटा तेवढाच महत्वाचा आहे. तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हालाही जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, प्रत्येक वेळेला कॅमेऱ्यात मी तुम्हाला दिसते, मी व्हिडिओ सगळी संकल्पना माझी असते, शूटिंग सगळं सगळं मी करत असते. पण ज्या वेळेला मी ठरवते ना किंवा ज्या ज्या वेळेला मी काही प्रॉब्लेम आला ना तर मी माझ्या ह्या सहकारी आहेत ना ह्यांना मी फोन करत असते. त्याच्यामध्येच आता आपल्या माझ्याबरोबर इथे आहे ती सहकारी माझी, मी ज्या ज्या वेळेला कारण माझ्या एकटीच्याने हे होणं नाहीये हो, आपल्यालाही प्रॉब्लेम येतो. आपण एकमेकींशी म्हणजे त्याच्यावर चर्चा केल्याशिवाय हे जे आज आम्ही युट्यूबमध्ये आमचे जे काही छान रिस्पॉन्स मिळतोय ना हे आम्ही करू शकलो नसतो, कारण ह्या सगळ्यांची मला साथ आहे. आज जी माझ्याबरोबर आहे ना ती तिचाही मी त्या या ह्याच्यामध्ये आता मी तिला बोलवणार आहे तुमच्या समोर, कारण प्रत्येक वेळेला व्हिडिओचा काही प्रॉब्लेम आला किंवा मला काही अडचण झाली, सजेशन द्यायचं झालं, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगायचं तिचं कुटुंब आहे, तेही स्वतःचं कुटुंब सांभाळते. याच्यापूर्वी पण तुम्ही तिला बघितलेली आहे व्हिडिओमध्ये. तिचे छंद जे आहेत त्याचं ती बरंच काय काय ते छंद व्यवसायाच्या दृष्टीने जोपासते, ती त्याच्यातून अर्थार्जन करते, ती एल आय सीचं पॉलिसीचं तेही काम करते, ती एका ठिकाणी जॉबही करते. एवढं सगळं करता करता ती मला सहकार्य करत असते नेहमी आणि एकदम शांतपणे. काय होतं माहितीये का, मलाही टेन्शन आल्यानंतर मी एकदम हायपर होते, काय करावं समजत नाही. पण समोरचा माणूस जर मला तेवढा शांतपणे जर घेतला ना तर दोघी आम्ही कसं शांतपणे निर्णय घेऊ शकतो. तर आज मला ह्या ह्याच्यामध्ये तुमच्या समोर तिला बोलवून तिलाही शुभेच्छा द्यायचे. चल ये, तुला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.